मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. नवरात्रीचे 9 कलर्स. आज आहे पांढरा रंग. बघा बरं कसं वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय का? हे कानातले, ह्याला मॅचिंग या बांगड्या, हे गळ्यातलं, ह्याला लोकर लावलेली आहे बरं का इथे. आणि हे गळ्यातलं कसं वाटतंय बघा. आणि ब्लाऊजचं डिझाईनही तुम्हाला दाखवते. जवळजवळ 10-12 वर्षापूर्वीचं ब्लाऊज आहे, जरा टाचाटाची चालूच असते. हे बघ. आणि ही साडी जवळजवळ 10 एक वर्षापूर्वी सेलमध्ये घेतलेली आहे, 10-15 वर्षापूर्वी. फक्त 120 रुपयाची साडी आहे, सिल्क टाईप आहे, विथ ब्लाऊज होती ती. तर ब्लाऊज काही शिवलेलं नाही आहे. तर बघा बरं, हे विथ ब्लाऊज 120 रुपयाची साडी सेलमध्ये घेतलेली. सेलमध्ये सुद्धा ना काही वेळेला छान साड्या मिळतात. फक्त सेलमधल्या साडीचं एक लक्षात ठेवायचं म्हणजे विथ ब्लाऊज असलेल्या साड्या घ्यायच्या. ब्लाऊज कट केलेला असेल ना तर मग त्या जरा डेंजर असतात साड्या. काही वेळेला फॉल काढलेले असतात त्याचे, खाली बघून घ्यायचं काही भोक वगैरे होल वगैरे आहेत का. तर चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात.
गजानन प्रीती शुद्ध कामना, आदि नमन गजानन प्रीती शुद्ध कामना, सगुण रूप दावी मला आज लक्ष्मी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी
शुमी हो चरण दाखवी,
आज लक्ष्मी हो चरण दाखवी. कप कुंकू जरी मोतियाने भांग भरी, कपाळी लाल कुंकू जरी मोती भांग भरी, सरळ वेणी माथ्यावर मुदरा कडी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. अंगी चोळी बुट्टेदार बाजूबंद दंडावर, अंगी चोळी बुट्टेदार बाजूबंद दंडावर, बोट तोडे नक्षीदार हिरवी पैठणी हो
चरण दाखवी,
आज लक्ष्मी हो चरण दाखवी. हाती चुडा हिरवागार हसत मुखे दिशे फार, हाती चुडा हिरवागार हसत मुखे दिशे फार, मंगळसूत्रा खाली हार जोडव्या इरुद्या चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. पायी साखळ्यांचा भार गळी पुतळ्यांचा हार, पायी साखळ्यांचा भार गळी पुतळ्यांचा हार, नाकी मोती देतो ढाळ नथ बुगडी हो चरण दाखवी, आज लक्ष्मी हो चरण दाखवी. बसून आपल्या सिंहासनी पाची पक्वान भोजन करी. बसून आपल्या सिंहासनी पाची पक्वान भोजन करी. भक्त रक्षी प्रेम आलं मुख तांबूल हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो चरण दाखवी. अश्विन मासी गुरुवारी भक्त तुझी सेवा करी. अश्विन मासी सोमवारी भक्त तुझी सेवा करी. पालखीवर अब्दागिरी पिवळा हो
चरण दाखवी.
आम्ही
हो चरण दाखवी.
आधी नमन गजानन प्रीती शुद्ध कामना. आधी नमन गजानन प्रीती शुद्ध कामना. सगुण रूप दावी मला आज लक्ष्मी हो चरण दाखवी. आज लक्ष्मी हो
चरण दाखवी. आज लक्ष्मी हो चरण दाखवी. अंबा माता की. उद्या ते कुठलं तरी आणि एक म्हणता हो तुम्ही. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
जशी वत्सा लागी गाय
तशी अनाथांची माय. जशी घसा लागी गाय तैसी अनाथांची माय. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. अष्टभुजा अंबिका आली हो दारात, सजविला देव्हारा यावे घरात. सजविला देव्हारा यावे घरात. अष्टभुजा अंबिका आली हो दारात, सजविला देव्हारा यावे घरात. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार, देहं भावे अहंकार वाईला तुझला. नामस्मरण मात्र अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर द्याया माता प्रसन्न झाली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला.
देहं भावे अहंकार वाहिला तुजला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, आंबे उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित पाहिली अंबेची मूर्ती. कापुराची ज्योत आंबे ओवाळू तुजला, भवानी ओवाळू तुजला. देहं भावे अहंकार.